नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. दोन हजार चोवीस हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक बारा राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा दोन हजार चोवीस सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. बारा राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा दोन हजार चोवीसचं राशी भविष्य. Kark राशीच्या व्यक्तींना दोन हजार तेवीस हे साल थोडंसं कष्टकारक किंवा हार्डवर्कचं गेलेलं आहे. तर आता दोन हजार चोवीस साली Kark राशीच्या व्यक्तींना हे साल कसं जाणार आहे, तर यंदा कर्तव्य आहे अशा पद्धतीने हे Kark राशीच्या व्यक्तींना वर्ष जाईल. कारण अष्टम स्थानामध्ये शनिदेव विराजमान आहेत, भाग्यस्थानामध्ये राहू, पराक्रम स्थानामध्ये केतू आणि कर्मस्थानामध्ये वर्षारंभी बृहस्पती विराजमान असल्याने Kark राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष काही बाबतीत अत्यंत अनुकूल असणार आहे. तुमचे विवाहयोग्य वय जर झालं असेल तर यावर्षी शंभर टक्के तुमचा लग्नाचा विवाहाचा योग आहे, त्यामुळे तयार राहा. तुमचं स्वतःचं लग्न ठरेल किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचं ज्याचं लग्न ठरत नाहीये त्याचं लग्न होईल, त्यामुळे तुमचं घर हे लग्न घर असेल हे निश्चित आहे. Kark राशी भविष्य दोन हजार चोवीस नुसार प्रेम प्रकरणांमध्ये पिच्छा पुरवून काहीही साध्य होणार नाही, त्यामुळे संयमी व काळजीपूर्वक वागणं आवश्यक आहे. कामाच्या बाबतीतही दोन हजार चोवीस हे साल अतिशय उत्तम जाईल. कामात बढती मिळण्याची किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. हा कालावधी तुमच्यासाठी अतिशय उत्तम असणार आहे असं दिसतंय. कामाच्या निमित्ताने तुम्हाला प्रवास करावा लागेल, काही वेळेला परदेश प्रवास सुद्धा करावा लागेल, पण हा प्रवास बहुधा निष्फळ ठरायची शक्यता आहे. एकूणच दोन हजार चोवीस हे वर्ष Kark राशीच्या व्यक्तींसाठी आरामदायी ठरणार आहे. तुमची आर्थिक बाजू यावर्षी बळकट असली तरी आंधळेपणाने गुंतवणूक करणं योग्य राहणार नाही. शेवटी तुमच्यासाठी एक काळजीचं कारण आहे, तुमच्या प्रकृतीमध्ये उतार चढाव तुम्हाला दिसून येणार आहे त्या वर्षात. याचा अर्थ तुम्ही आजारी पडाल असं नाही, पण तुम्हाला थोडीशी काळजी घेण्याची निश्चित गरज आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दोन हजार चोवीस हे वर्ष अतिशय शुभ असेल. वर्षातील नव्वद टक्के कालावधी Kark राशीच्या व्यक्तींसाठी अनुकूल असणार आहे. तुमच्या आप्तेष्टांच्या वागणुकीचा तुम्हाला यावर्षी त्रास होऊ शकतो, पण तुलनेने वर्षाचा उत्तरार्ध जो आहे तो अधिक चांगला दिसून येतोय.
तुमचे त्रास ह्या कालावधीत हळूहळू कमी होताना दिसतील. असं असलं तरी या काळात तुम्हाला कोणी काही बोललं तरी फार मनावर घेऊ नका. दोन हजार चोवीस सालामधील कर्क राशीच्या भविष्यानुसार या काळात स्थिर आणि शांत राहणं हे अतिशय योग्य ठरणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष खूप अनुकूल आहे. त्यांचे प्रयत्न निश्चितपणे यशस्वी होताना दिसतील. तुमच्या राहत्या जागी कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. कामाच्या ठिकाणी सर्व काही सकारात्मक राहील. हा तुमच्यासाठी जल्लोष साजरा करण्याचा काळ किंवा वर्ष आहे. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील. तुम्हाला सगळीकडून सहकार्याचा हात या वर्षी मिळणार आहे. कर्क राशीच्या व्यक्तींनी अष्टमस्थानामध्ये शनी असल्यामुळे भगवान शनिदेवांची उपासना जास्तीत जास्त या वर्षी करावी. शक्य झालं तर दर शनिवारी उडीद आणि तेल शनिदेवांना अर्पण करावे, ज्यायोगी हा जो पनोतीचा त्रास आहे तो निश्चितपणे कमी होईल. शनी वज्र पंजर कवच स्तोत्राचं पठण सुद्धा कर्क राशीच्या व्यक्ती दररोज या वर्षात करू शकतात. याबरोबरच इतरही राशींचं राशी भविष्य दोन हजार चोवीस सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.